Good morning. हा ना, good morning Leo, good morning. चल जेवण करायला, चल जेवण करायला चल. कोण दिसतंय लिओ तुला? गुचू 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 गुचू. गुरांना धमकवतोस. हा हा, चला चला, याला जा घेऊन आमच्याला. तुला जायचं, तुला जायचं का रानात? लिओ
गपरे लिओ गप.
गबाळा लागन पायाला.
उघडलं तरच काढता येईल.
काय आलंय काढाय तू?
नाही, चर्च मध्ये केलं ना, त्यातलं काँग्रेस काढायला पाच म्हणले होते यायला.
हा.
लिओ
त्याला गवत येईन सगळ्याच वावरून.
मग काय करायचं, काय करणार?
लिओ चल तिकडं.
हे सगळं, हे हे सगळं आणि त्या माझ्या भिंतीच्या मा पलीकडून आता थोडी राहिलं होतं, आता काम केले तिकडं.
इथं गवत कुठे? फक्त ताट तिकडे टाकायचं.
तिकडं तिकडं हा.
हा, घरापाशी होय. चालेल ना दादा, एवढं बरं का.
रे लिओ, ते कवर दुकान तुम्ही जेवर आहे तेवर,
लिओ. हा.
ते एकदा वरून खाली.
ते जेवर तेवर दुकान ते.
गप चल तिकडं.
किती द्यायचे पैसे?
लिओ चल तिकडं चल. लिओ लागन पायाला.
त्यांनी सगळं वर बडबड मोठं नाही.
वर पडून काय काढती परत उपटून टाकते की उपटून दाखव.
कशाने उपटूनच निघत आहे ना, म्हणून आता मोठ्याला उपटूनच निघत आहे.
वर पडून काय होईल बारीक.
हळूच काटाय.
त्याच्याकडे बघ ना लिओ.
लिओ
हा, उठतच.
पहिला हा टाकू का?
टाक.
गोडीतलं काढलं नाही
तिकट तिकट टाक पलीकडे.
तर घेतात.
पेटवता येईल.
पेटून देता येईल ना. किती सांगा ना.
सांगा ना आता.
किती काम आहे ते आपण सुद्धा काढू शकतो फोन पडल्यावर.
हा.
मग मी दरवेळेस काढत नाही.
कोणा?
अहो काढते पण ते लयच मोठ्याला ते मला ते उपटानच म्हणून मी म्हणलं.
गेल्या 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 शेळ्या गेल्या. गप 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 रे गप गप गप. आज आमच्या अपराजिताला आले तीन फुलं. एक, दोन, तीन. ह्या कुंडीत खूप फुलं आलेत आज. खूप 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 खूप. Wow wow. एका माग एक. इकडे पण, इकडे पण, इकडे पण. गप रे. आपोआप आलाय हवेल. याला किती छान फुलं आलेत. Leoचं पार्सल आलंय, तर आपण आता अनबॉक्सिंग करू. <laughs> सुपर टेल्स ॲपवरून ऑर्डर केलं. तर थांब लिओ. Leoसाठी काय घेतलंय मी? लिओ इकडं बघ, ड्रूल्सचे चिकनचे चिप्स सत्तर ग्रॅम. हे बघा असे.
अहो मग माझी राहिली तर दाजी तुम्ही परत मला जायचं नाही.
एक्सपायरी डेट जुलै दोन हजार सव्वीस. Leo साठी घेतले ड्रूल्सचे Chicken Chips, सत्तर ग्रॅम,
गेला गेला.
एकशे नव्याण्णव रुपयाला. हे बघा असे आहेत. ओपन करून दाखवते मी आता कसे आहेत. हे बघा असे आहेत. Leo तुला खायचं?
एक गाजी.
जरा थोडं थोडं तोडून देऊ का?
खाल्लं का त्याने?
गुडूप. चिप्स आहेत ते चिकनचे,
तिखट असे असे.
चिकट आहे. गुडूप. लय थोडं येत आहे पॅकेटमध्ये, नाही का Leo?
दरेच सांगताय तुला हातात.
नको आहे चावण चावण, त्याचं तोंड मागून आहे ना,
खेकडा.
एक इथे
तोंड म्हणजे त्याच्या नांग्या येत्या
खाली सोडा इथं दाजी, तिकडून नाही जात.
असं आहे असा. हो, असं आहे.
इथून दिसना ना नीट.
ना, नांग्या खायच्या असतात.
यो किती मोठा दिसतोय.
अगो बाई, ऋषाच्या अंगावर
<laughs>
हे बघ केवढं आहे.
फेकायचं ना.
त्याने दाखवला मला. अहो ते बघा काय म्हणतोय मी, माझ्या पोट चांगलं न.
यो किती मोठा आहे.
तुम्ही ना शॅम्पल घ्यायला काहीतरी काय हे घ्या, त्याच्या याच्यात आपण लाकूड बिकूड ठेवू.
तोच आता कमांड सेशन घेऊ आपण. Leo चल बस खाली बसा. Good boy, shake hand. Good boy. धरा बिस्किट. आता दुसरं. बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा. गुड बॉय. झोपा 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 झोपा. हॅलो. गुड बॉय. धरा बिस्किट. आता घेऊया जंपची command. Leo jump, Leo biscuit, jump. ये गुड बॉय. तुला अगोदर काय वाटलं? स्लीप वाटलं? उतरा उतरा आता. सगळं लक्षात आहे माझ्या बाळाच्या. Leo ला आता देऊ स्टे कमांड. थांब, थांबा थांबा थांबा, तिथंच थांब, जसा आहेस तसाच थांब. Good boy. ज्या पोझिशनमध्ये आहे त्या पोझिशनमध्ये. आता देऊ हाय फायची कमांड. बसा बसा, हाय फाय. Good boy. अगं माझ्या बाळाला किती कमांड येतात, किती हुशार आहे माझं बाळ. हाय फाय, ये गुड बॉय. चलो बाय, गुड नाईट. बघा आमचा Leo किती हुशार आहे. Bye, good night.